नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. अंबरनाथमधील उद्योजक आणि भाजपचे maharashtra प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांना लोकनेता पुरस्कार देण्यात आलाय. लोकमत समूहाकडून गुलाबराव करंजुले पाटील यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राजकारण करता करता अंबरनाथ शहरातील गरीब आणि गरजूंचा आधार म्हणून ओळखले जाणारे गुलाबराव करंजुले पाटील यांनी अंबरनाथ शहरात अनेकांना मदतीचा हात देत समाजसेवा देखील केली आहे. त्यांच्या याच कार्यकर्तृत्वाची दखल घेत लोकमत समूहातर्फे त्यांना लोकनेता या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. याबाबतच मानपत्र आणि स्मृतिचिन्ह maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, बाळा नांदगावकर, नितीन देसाई यांच्या उपस्थितीत भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांना हा पुरस्कार देण्यात आला. मुंबईतील यशवंतराव चव्हाण सभागृहात हा पुरस्कार सोहळा पार पडला. यापूर्वी देखील गुलाबराव करंजुले पाटील यांना अनेक सामाजिक आणि राजकीय पुरस्काराने गौरवण्यात आलं आहे. लोकमत समूहाने पुरस्कार दिल्यानंतर अंबरनाथ शहरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय.